हॅलो.
हॅलो, हा ताई, अनुभव शेअर करायचा होता मला.
बोला ना ताई, कुठून बोलताय?
मी नाव आणि गाव नाही सांगत. मी परवा स्टेनो परीक्षेचे अनुभव शेअर केले होते बघा, त्या बोलते.
हां, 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 हां. आलं, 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 आलं. हां, हां, हां.
हम्म.
आलं लक्षात. हो.
हा, ते पहिला अनुभव होता म्हणून मी तेवढंच शेअर केले आणि तुम्हाला पण वेळ नव्हता ना तेव्हा, शाळेत होता.
हां, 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 हां. बोला ना ताई.
मग आता महत्वाचे तर लई अनुभव आहेत, ते सांगायचे होते मला.
हं. हां.
<laughs> सांगू ना आता?
हां, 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 हां. सांगा, सांगा ना.
हा, मग 2023 मध्ये की नाही आम्ही अक्कलकोटला गेलतो. अधिक महिना होता बघा, त्या महिन्यात आम्ही गेलो होतो.
हां, हां. हां, हां, हां. हां.
आणि त्या महिन्यात एवढी गर्दी होती की नाही, खूप गर्दी होती.
हां, हां.
आणि दर्शन आमचं छान झालं, सगळं छान झालं, पण रूम मिळायचं एवढं कठीण होतं की नाही, लई कठीण होतं.
हं. हां, हां. हां.
सगळे म्हणजे आलेले सगळे रांगेत होते, पण रूमचीच चर्चा होती, राहायला मिळतंय का नाही, राहायला मिळतंय का नाही इथं.
अच्छा. हां.
मग आम्ही घरातनं जातानाच ठरवलेलं की राहायचं तर व्यवस्थित छान बघून राहायचं, असं कसं पण राहायचं नाही आणि निसर्गरम्य ठिकाणी राहायचं, मग ते किती पण खर्च येऊ दे, असं आम्ही ठरवलेलं दोघांनी पण.
हं. हां, हां. हां. हां, हां. हां, हां.
मग तिथं गेलो तर एवढी गर्दी ना, किती पैसे देतो म्हटलं तरी पण रूम मिळत नव्हती, अशी परिस्थिती होती. मग आम्ही शोधत आधी दर्शन घेतलं, रूमचं नंतर बघूया म्हटलं, आधी दर्शन घेऊया म्हटलं.
हां, हां. हां, हां.
मग दर्शन वगैरे छान झालं, थोडं रांगेत उभा राहायला लागलं पण छान झालं. मग नंतर रूम शोधायला निघालो आम्ही.
हां, हां. हां.
तर मी म्हटले, अरे बापरे, एवढे पैसे देऊन पण मिळतंय की नाही कुणास ठाऊक, बघू.
हं.
माझ्या तोंडातनं सहज असं निघालं हो, म्हणजे बघू स्वामी समर्थ पावतात काय आपल्याला <laughs> असं म्हटले मी.
हं. <laughs> हं.
मग तसं म्हटल्या म्हटल्या एक मिनिट सुद्धा लागलं नाही आम्हाला, एवढं आलिशान रूम मिळाली, ते पण निम्म्यापेक्षा निम्म्या किमतीनं मिळाली.
बापरे!
आणि एवढं निसर्गरम्य ठिकाणी आम्ही जसं मनात म्हटलेलं की नाही घरातनं निघताना तशीच मिळाली आणि एक मिनिट सुद्धा लागली नाही आणि आम्हाला मिळाली तशी.
हां, हां.
आणि त्या ठिकाणी दोघं नवरा बायको होते आणि त्यांना एक लहान मुलगा होता.
ओह! हां, हां, हां.
आणि असे म्हणजे छान व्यवस्था करणारे वगैरे होते.
हां.
आणि तिथं फक्त आम्हीच होतो आणि एक कोणतरी हे होते, गव्हर्नमेंट अधिकारी कोणतरी होते, ते पण आले होते, ते होते.
हां, हां.
म्हणजे ही आणि मग तेवढ्यात मग ह्यांनी म्हटले, स्वामी पर्यंत तुझं सेवा पोहोचली बघ म्हटले.
अच्छा. हां, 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 हां.
<laughs> हे एक अनुभव मिळाला.
अरे वाह! हां.
आणि मी सुरुवातीला करायचे तेव्हा मिस्टरांना आवडायचं नाही. आवडायचं नाही म्हणजे काय, त्यांची श्रद्धा आहे देवावर, पण असं हे वाच ते वाच, ह्यात वेळ घालव त्यात वेळ घालव, हे तेवढंच आवडायचं नाही त्यांना.
हं. हां. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
नाहीतर आम्ही फिरतोय सगळं देवस्थानच्या ठिकाणीच काय.
हं. हां, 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 हां.
आणि त्यांची श्रद्धा पण आहे. हात जोड, नमस्कार कर, हे कर, चालतंय, जाऊन देवदर्शन घेऊन येऊया, हे चालतंय, पण हे काय करत जाऊ नको एवढंच म्हणायचे ते.
हं, हं. हं. हां, हां, हां.
आणि तेवढं काय जास्त रागवायचे नाही, फक्त चेहऱ्यावर त्यांचा दिसून यायचं ही आता अशा ह्याच्यात वेळ घालवते असं.
अच्छा, अच्छा. हां.
मग मी काय करायचे, त्यांनी सकाळी स्विमिंगला जातात की नाही, त्या वेळेत की नाही 3 अध्याय वाचायचं.
हां, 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 हां.
मग मधी मधी उठून बघणार मी, म्हणजे जरा वाचणार आणि उठून बघणार त्यांनी आलेत काय, <laughs> म्हणजे असे घाबरत घाबरत मी वाचायचे, पण वाचायचे.
हं. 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 हां, हां, हां.
मग मला सुरुवातीलाच असा अनुभव आला, सुरुवातीलाच मी वाचायला बसले आणि सुरुवात केले की नाही, माझी नाकाची शेंडी एकदम खाजवायची, एकदम खाजवायची.
हां. हं. अरे बापरे! हं.
हा, असे मला शरीरावर एक एक हे दिसायला लागले.
हां, हां.
म्हणजे मग पहिला दिवस, दुसरा दिवस असं काय एवढं आपण हा खाजवत असेल, असं हे होत असेल असं वाटायचं ना.
हां, हां, हां.
पण नंतर कंटिन्यू असं व्हायला लागलं.
हं.
आत्ता सुद्धा मला होतंय, आत्ता सुद्धा.
हो.
हा, मी सेवा सुरू केले की नाही, कंटिन्यू माझं नाकाची शेंडी खाजवते म्हणजे खाजवते.
हं.
मग पूर्वी म्हणायचे बघा, कोणतरी आठवण काढायला लागलं की नाकाची शेंडी खाजवते असं.
अरे बापरे! हां, हां, हां. हां, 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 हां.
हा, मग ते कंटिन्यू व्हायला लागल्यावर मग माझ्या लक्षात यायला लागलं, मी सेवा करते वेळीच माझ्या नाकाची शेंडी एवढी खाजवते, एवढी खाजवते की नाही, ते वाचायचं थांबून मला असं चोळून घ्यावं वाटतंय, असं होतंय एवढी.
<chuckles> अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा, म्हणजे मला काय वाटतंय, स्वामींना पण आपल्या भक्तांची आठवण येते.
हो, अगदी.
<laughs>
किती छान ताई.
हा, आणि मग असं होतंय. आता तर मला की नाही दोन्ही भुवयाच्या मध्ये जे शंकराचं किंवा नाम ओढतात ना स्वामी कपाळावर, तिथं असं स्पंदन होतंय.
हां, हां. अरे वाह!
सेवा करायला लागले की होय, मला स्पंदन होतंय.
बापरे!
<clears throat>
किती छान ताई.
होय. आणि असे मला आणि सेवा करायला लागले की मला, मी म्हणजे काही पाणी वगैरे पित नाही, काय खात पित नाही, खरं काय नाही, पण असं आपण पोटभर जेवल्यावर कसं ढेकर येतंय का नाही, तसं ढेकर येतंय, तसं ढेकर येतंय.
हो, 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 हो. अरे वाह! <chuckles> किती छान.
असे म्हणजे मला 3 हे शरीरावर हे येतात, म्हणजे संकेत येतात.
संकेत, हां, संकेत दाखवतात स्वामी. हां, हां. किती छान ताई.
आणि हो, आणि मी तुमचा एक अनुभव ऐकलेला बघा, ते एका ताईंचं असं तारक मंत्राचं तीर्थ बनवताना त्यांचं तांब्या फिरतय म्हणून.
हो, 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 हो.
मग ते ऐकल्यावर मला म्हणजे एक मनात शंका येते ना, म्हणजे असं आपण एक शंका घेतल्यासारखं, असं कसं बाकीचं फूल वगैरे हे होईल, हे होईल, पण हे एवढं जड तांब्या कसं काय फिरणार, असं असं मी सेवा करताना असं शंका यायला आणि माझंच वाटी फिरायला लागायला.
हं. हां. हां, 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 हां. हां, हां, हां. बरोबर. हं. अरे वाह!
म्हणजे लगेच म्हणजे शंका आपण जे घेतोय ते लगेच त्यांनी प्रचिती देतात बघा, शंका दूर करतात.
बरोबर, बरोबर, बरोबर.
आणि माझं त्या दिवसापासून जे फिरतंय ते अजूनपर्यंत फिरतंय. आणि आता तर अलीकडे एक 3-4 महिने, एक महिना 2 महिने झाले असेल, मी जे इथं वाटी ठेवते तिथून ते हात ठेवते का नाही आणि म्हणूपर्यंत ते स्वामींच्या फोटोपर्यंत जाते वाटी.
अरे वाह! हां, हां. काय म्हणता? बापरे!
होय, म्हणजे फूट 1.5 फूट वाटी सरकत जाते आणि मला पण हात सरकत सरकत ते म्हणायला लागतंय.
अरे वाह!
<chuckles> किती छान.
होय. फोटोकडे जाते ते वाटी.
अरे वाह!
हम्म.
खूप सुंदर.
आणि रोज मला दिव्यात दोन्ही टाइम सकाळ संध्याकाळ फूल येतातच आणि इतकं छान येतात.
हां. अरे वाह!
आणि असं तुपाचा दिवा आपण निरांजन लावतोय ना, ते 3-3.5 फूट एवढं, फूट नाही, ओ सॉरी, इंच इंच वात एवढीशीच असते, पण दिवा एवढं 3-3.5 इंच वरती.
हो, हो, हो. हां, हां. बापरे!
हा. आणि एक एकदा असं डान्स केल्यासारखं होतंय.
बापरे! अरे वाह! <chuckles> बघा.
हा, एवढं छान होतंय.
नाही आहे आता ते कसं आपण मनापासून केलं ना ताई, स्वामी नक्की आपल्याला संकेत देतात.
आणि हा, आणि उदबत्ती लावते त्याचं धूर तर 3-3 3.5 फूट जाते हा धूर एका सरळ रेषेत धागा सोडल्यासारखं.
बापरे!
होय.
वाह!
हा.
खूप छान <unintelligible>
आणि वाटी फिरते. आणि मी असंच एक दिवस मी वाचत होते 3 अध्याय आणि वाचता वाचता रोज दिव्यात फुल येणार काय, पण त्या दिवशी आलं नाही.
हां, हां. हं.
मग मला जरा हे नाराज झाल्यासारखं झाले मी.
हां.
मग मला आपल्या ऑफिसमध्ये जायचं गडबड होती म्हणताना मी जाता जाता नमस्कार तेवढं केले. पण स्वामींना म्हटलंय, तुम्ही रोज मला दिव्यात फुलाच्या रूपात आशीर्वाद देताय, पण आज दिला नाही, पण मला नाराज करू नका हा, असं म्हटले आणि मी आपल्या आपल्या कामाला गेले.
हां. <chuckles> अरे वाह! हं. <chuckles> हां, हां.
तर ऑफिसमध्ये का नाही मॅडम, ताई, एक लेडीज हिरवीगार साडी आणि नाकात नथ, कपाळावर मोठा कुंकू आणि ते हेच जोगाव म्हणायला तर तसं ती बुट्टी घेऊन येतात ना तशी, पण त्यांनी एवढे देखणी आणि हे, पण त्यांची उंची लई कमी होती आणि कासोटा घालून आले होते.
हं. हं. हां. हो, हो, हो. हो, हो. अच्छा, अच्छा. हां, हां, हां. हां.
आणि त्या असं कोण पण असं आलतू फालतू वाटत नव्हत्या, एकदम चांगलं रुबाबदार आणि स्वच्छ नीटनेटके होते दिसायला.
ओह!
हा. आणि मी त्यांना काय दक्षिणा द्यायचं ते दिले.
हां, हां.
तर त्या काय मग असं दिल्यावर जातात ना, त्या काय असं हे करत बसत नाहीत. पण त्या, आणि गुरुवार होता त्या दिवशी, आणि त्या दिवशी गुरुवारीच तसं झालं म्हणताना मी स्वामींना तसं म्हटलेलं, तुम्ही रोज मला दिव्यात फुलाच्या रूपात आशीर्वाद देताय, तर आज दिला नाही, मला नाराज करू नका आज म्हटलेलं मी.
बरोबर. हां, हां. बघा. <chuckles> हां. <chuckles>
मग तसं ते ऑफिसला गेल्यावर तसं त्या आल्या, मी दक्षिणा दिले. मग त्यांनी कोण असं हळदी कुंकू वगैरे लावत नाहीत, पण त्या मला बोलवून असं असं करून, म्हणजे काउंटर होतं आणि त्या तिकडं आणि मी इकडं, आणि त्या बोलवून मला हळदी कुंकू लावल्या.
हां. नाही, नाही. बरोबर. <chuckles> बापरे!
आणि मग मी हळदी कुंकू लावल्यावर असं तिथल्या काउंटरमध्ये असल्यामुळे वाकून नमस्कार करू शकत नाही ना.
अरे वाह!
मग मी असंच वाकून हाताने नमस्कार केले, तर त्या बोलवून आणि हातावर डोक्यावर माझ्या आशीर्वाद देऊन गेल्या त्या.
बरोबर. हं. वाह! वाह! ताई तुमचं खूप छान होईल बघा ताई.
हां. आणि त्या मला वाटतंय स्वामीच त्या नंतर त्यावेळी अचानक खरं लक्षात येत नाही हो आपण काय करायचं ते काय नाही.
<unintelligible> नाही. हां, हां. खरं आहे.
मग त्या गेल्यानंतर थोड्या वेळानं मी माझ्या लक्षात आलं किंवा घरी आल्यावर माझ्या लक्षात आलं मी आज स्वामींना असं म्हटलेलं आणि ते स्वामीच आले होते.
खरं आहे. खरं आहे, खरं आहे.
मग तरी पण मग एक शंका येते ना आपल्या मनात, की स्वामी तर उंच आणि लई हे असतात ना, पण नाकेल्या होत्या हां त्या.
हो. बरोबर.
तरी पण मग मी माझ्या मनात एक शंका, स्वामींची उंची तर लई आहे, त्या लई खूप गिड्ड्या होत्या.
हां, हां. हं.
मग म्हटलं असू दे.
हां, हां, हां.
मग ही शंका आली. मग आणि मी एक निर्जला निर्जला एकादशी होती बघा.
हां.
त्या दिवशी मी ऑफिसमध्येच असं नामस्मरण करतच असते मी.
हां, हां. बरोबर.
बटनाचं हे घेते, असं माळ काय नाही, बटनाचं घेऊन नामस्मरण माझं चालूच असतंय.
हां, हां, हां. हो, हो. हं.
कस्टमर आले की ठेवते, मग त्यांचं काम करून देते आणि ते गेले की आणि माझं नामस्मरण सुरूच असते कंटिन्यू.
बापरे! <chuckles>
हां, मग त्या निर्जला एकादशीच्या दिवशी रात्री बघा मी ऑफिस बंद करून येताना 8:30-9 वाजता रात्री रहदारी होती रस्त्यावर, पण एवढे उंच आणि देखणे सेम स्वामींसारखे, पण त्यांचे केस होते डोक्यावर आणि असे तेल लावलेले चपचपीत आणि मागं विंचरलेले आणि सेम स्वामींसारखंच वेशभूषा आणि हातात हे कमंडलू होतं आणि ते हे हे करताना हात ठेवायला असा आधार ठेवायला एक काठीचं हे असते बघा वाया आकाराचं, त्याला काय म्हणतात ते.
हां, हां. हं. हां, हां. हां. अरे वाह! किती छान. बापरे! हो, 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 हो.
ते होतं आणि ते पायात काहीही नव्हते, त्यांचे अनवाणी होते आणि एवढे उंच धिप्पाड आणि गोरेपान नाकेले आणि त्यांची नजर माझ्याकडं असं.
हं. हं. अरे वाह!
माझ्याकडं मी शटर ओढून हे करत होते, कुलूप घालत होते आणि त्यांची नजर माझ्याकडं आणि एवढे झाप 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 पावलं टाकत ते केव्हा पुढे गेले कळले पण नाही मला.
हां, हां. हं. आई गं! <chuckles> अरे!
आणि ते स्वामीच मला दर्शन दिले असं वाटलं.
खरं आहे, खरं आहे.
निर्जला एकादशी होती बघा त्या दिवशी.
बघा किती भाग्यवान ताई तुम्ही.
सेम हो, हो आणि सेम स्वामींसारखंच रूप होतं त्यांचं.
हो.
हां, तसं एकदा झालं आणि आम्ही दोघं नवरा-बायको असं मॉर्निंग वॉकला रविवारी सुट्टी होतं म्हणून आम्ही फिरायला गेलो होतो. मग ते आम्ही वेगवेगळ्या रूटला जातोय, जरा वेगवेगळे रूट असलं की छान वाटतंय म्हणून.
हां, हां, हां. बरं, बरं, बरं.
आणि त्यावेळी एक श्वान आलं काय आणि तशा एकदम आम्ही आउट साइडला गेलो होतो आणि तशा ठिकाणी एक श्वान आलं आणि एवढं छान सुंदर आणि त्याचे डोळे एवढे रेखीव आणि काजळ लावल्यासारखे होते आणि लई स्वच्छ होतं ते.
हं. हं. हां. अरे वाह!
आणि तो आला आणि आमच्या दोघांच्या बरोबर एवढं माया केल्यासारखं करायला लागला. आमच्या अंगावर दोन्ही हात असा हे उंचानं हे उंचावून असे उभा राहणार, छातीवर पाय ठेवून उभारणार, पाठीवर पाठीवर पाय ठेवून उभारणार, दोघांना पुढे जाऊच देईना तो.
अरे! बापरे!
एवढं माया माया करायला लागल्यासारखं करत होता तो.
अय्या! अय्या! हां.
हां, आणि आम्हाला पुढे जाऊच देईना तो. मी हसत होते, त्याच्याकडे बघत होते आणि अशा अनोळख्या ठिकाणी अनोळखा श्वान असं कसं करू शकणार सांगा की.
हां. हो. खरंय, खरंय.
आणि त्याची हां, आणि त्याची नजर आणि ते स्वामींचं दर्शन झालं बघा, ती नजर मला एकसारखीच वाटते.
ओळखीच्या ठिकाणची गोष्ट वेगळी आहे. <coughs> हं. हां. खरं आहे आणि ना ताई, हे स्वामीच म्हणजे परक्या ठिकाणी कुठे येतात सांगा बरं श्वान?
हो. हं. नाही, नाहीच की. आणि इतकं छान सुंदर स्वच्छ आणि डोळे एवढे रेखीव आणि त्या श्वानाची नजर आणि ते मी स्वामी रूपात आलते बघा त्यांची नजर सुद्धा सेम वाटत होती माझ्याकडं बघायची किंवा ह्यांच्याकडं.
हं. वाह! <coughs> हां. आई गं!
हां, आणि ह्यांना तर अजिबात सोडना ते.
किती छान ताई.
<chuckles> हां, मग ह्यांनी मग आम्हाला ह्यांना काय कल्पनाच नसणार ना, म्हणजे ते असे असतील तसं असतील ते जा.
<laughs> मग? हो, हो, हो. असं काही असतं. हो.
मग ह्यांनी पण नंतर जेवढं सहन करायचं तेवढं सहन करून घेतले, पण नंतर मग असा हात उचलल्यासारखं केले त्याला.
<laughs> आई गं!
<chuckles> ते मला जरा हे वाटलं, पण नाही असं हसत हसतच केले, पण तो जाऊच देत नव्हता आम्हाला, एवढं माया करत होता आमच्यावर.
हां, हां. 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 बापरे!
<chuckles> असं ते असं 2 वेळा घडलंय ताई माझ्याबरोबर.
किती बघा. हां.
होय, आणि दोन्ही वेळा आम्ही मॉर्निंग वॉकला फिरायला गेलेल्या वेळीच 2 वेळा घडलंय असं.
बापरे! हां. खूप छान ताई.
होय.
सुंदर अनुभव तुमचा. मी शेअर करते हां ताई.
हां. हां, हां.
हां,
आणखीन एक थांबा की मॅडम.
हां, हां.
हां, ताई. आणि मला असं स्वप्नात मी मुलग्याचं UPSCची तयारी करतोय ना, मग त्याची जरा चिंता असतेच ना आपल्याला.
हां, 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 हां.
मग मला हे मी सेवेत यायच्या आधीच मला स्वप्नात की नाही असं स्वामी काय दिसले नाही, पण फक्त मला एक वाक्य आठवतंय, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे.
बरोबर. हं. हं.
मी अजून सेवा करायच्या आधी.
ओह! बघा.
हां.
म्हणजे किती सुंदर ताई तुम्ही ना ते करा पण ती सेवा बिलकुल हे नका करू हां.
आणि हां. हां. आणि त्याच्यानंतर बघा आणखीन एकदा मी असंच स्वप्न पडलेलं. त्या स्वप्नात असं शंकराची मूर्ती म्हणजे हसरा चेहरा दिसला त्यांचा.
हं. हां, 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 हां.
मग हसरा चेहरा दिसला आणि थोड्या वेळानंतर मग मी हसरा चेहरा दिसला, आपण पण हसतोयच ना, किती छान, असं म्हणजे स्वप्नातच हे सगळं.
बरोबर, बरोबर. हं.
आणि नंतर त्यांचा आशीर्वादचा हात दिसला मला.
बरोबर. ओह!
हां. हे एक झालं.
कमाल.
आणि त्याच्यानंतर मी एकदाच असं ऑफिसमधनं आले आणि एक दिवस चिंता करत नुसतं जेवायच्या आधी अशीच आडवी पडले आणि फक्त माझ्या डोक्यात एवढाच विचार होता की मुलग्याचं करिअर आता कशात असेल, UPSC तर करतोय तो, खूप खूप कष्ट घेतोय, पण शेवटी आपलं हे ह्यांचं इन्कम टॅक्स GSTचा बिझनेस आहे तो, ते आणि एकटाच मुलगा असल्यामुळं ते UPSC मध्ये झालं ठीक, नाही झालं तर ह्यातच लक्ष त्याला घालायला लागणार, असंच मी म्हणजे विचार करत होते.
हां. हं. हां, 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 हां. हां. अच्छा, अच्छा. हं. हां. हां, हां, हां.
पण त्याची लई इच्छा आहे की आपण एक क्लास 1 अधिकारी व्हावं म्हणून.
होईल, होईल ताई.
हम्म.
तुम्ही शेअर कराल तो पण अनुभव बघा.
आणि हा, मग तेच मग मी त्या चिंतेत झोपलेले.
हां.
तर 10 मिनिटं मला अशी एवढी गाढ झोप लागली असेल, तर मला फक्त शब्द आठवतात.
हां, हां.
कोण दिसलं कोणी नाही, मला स्वामी वगैरे काय दिसलं नाही, फक्त मला शब्द आठवतात, तुझा मंदार फर्स्ट क्लास फर्स्ट येणार.
हां. अरे वाह!
हे वाक्य आठवतंय, पण माझ्या मुलग्याचं नाव मंदार नाहीये, त्याचं नाव आहे विवेक.
अच्छा, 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 अच्छा.
हा, पण फक्त मला हा ते स्वामी म्हंटले, स्वामीच म्हंटले असं मला वाटतंय, पण मंदार असं म्हंटले म्हणून मला जरा विचारायचं होतं तुम्हाला माझ्या.
पण होणार ताई तो. खरं आहे, खरं आहे. <coughs> नाही, नाही. हे तुमच्या लेकासाठीच आहे ताई.
हा हा हा
हां, तुम्ही बिलकुल ते टेन्शन घेऊ नका. तुम्ही छान अनुभव शेअर कराल बघा ताई.
हा, मला तेच. आणि ते अनुभव शेअर करताना मी नक्की माझं नाव, गाव, पत्ता सकट सगळं सांगणार आहे.
नक्की, नक्की ताई हां, मी शेअर करते.
<laughs> हा हा हा, ठीक आहे.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई. हा.